नमस्कार, Maharashtrian mealमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजची रेसिपी आहे कारलं, कारल्याची भाजी. कारल्याची भाजी शक्यतो काय करतात, लहान मुलं पण खात नाहीत आणि मोठी माणसं काही काही घरामध्ये अजूनही कारल्याची भाजी बनत नाही. का तर ते कडू लागते. पण हे ह्याचे बेनिफिट इतके आहेत ह्या कारल्याचे की तुम्ही ऐकून चकित होसाल. शुगर मेंटेन करतं, बी पी मेंटेन करतं. त्यामुळं कारले कारल्याचा ज्यूस करणं सकाळी सकाळी घेतलेला किती फायद्याचा असतो. पित्त पित्तनाशक खूप असे बेनिफाईड आहेत कारल्याचे. तर असं ही कारल्याची भाजी मी आज बनवणार आहे आणि ही रेसिपी तुमच्या संगती शेअर करावी म्हणून मी हा व्हिडिओ बनवते. तर पहा मी कारल्याची भाजी कशी बनवते. मी कारल्याची भाजी आमच्या घरात नेहमीच बनते. अगदी नेहमी म्हणण्यापेक्षा मी सांगते आठवड्यातनं दोन तीन वेळा तरी होतेच होते. मग तुम्हाला सांगते, मी भाजीमध्ये खोबरं वापरत नाही कारल्याच्या भाजीला. जर कधीतरी वाटलं जरा वेगळं तरच कधी मी वापरलं तर तेव्हाही तुमच्या संग शेअर करेन रेसिपी. पण मी आजची दाखवते तुम्हाला ही कारले. हे कारले मी मार्केटमधनं आता घेऊन आली आहे, पावशेर कारले आहेत हे. आता हे मी कट करणार, दाखवते कट करताना तुम्हाला. त्याच्यासाठी साहित्य काय लागणार आहे मला, फक्त शेंगदाणे आपले भाजलेत आणि त्याचं कूट केले. कूट पण बारीक नाही केलेले, दाणेदार कूट केले. हे कूट केलेले शेंगदाण्याचं. आणि हे लसणाच्या पाकळ्या, हे अद्रक आणि हे कोथिंबीर, हे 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 तीन एकत्र बारीक करणार. आणि आपला घरगुती काळा मसाला तुम्हाला तर माहिती आहे, माझ्या प्रत्येक भाजीला तोच असतो घरगुती काळा मसाला. हे बघा, हे हा वापरणार आहे फक्त आणि भाजी बनवणार आहे. तर मग मी आता कट करून घेते. कट कसे करायचे, जसं वांग्याला आपण कसं, माझ्याकडे छोटी सुरी आहे बरं का, पण आहे ना मला ह्या सुरीची सवय झाली, त्यामुळे मला हीच सुरी लागते कटिंगच्या वेळेस. हे बघा, हे असं असं चिरून घ्यायचं.
हे बघा, जणू काय आपण भरल्या वांग्याला कसं वांग चिरत होतो काल, तशा पद्धतीने असे असे कारल्याचे काप करून घ्यायचे. आणि मग सर्व कारलं मी चिरते, मग दाखवते तुम्हाला कसं ब झालंय ते, भाजीत भरतानाही दाखवते. तर चला मग करूया आपण कारल्याची भाजी. मग अशी दाखवलं तुम्हाला मी असं अशा पद्धतीने हे कट करून घेतलं कारलं. आता हे सर्व कारलं कट केलं मी. आणि तुम्हाला मगाशी सांगितलं शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर, अद्रक लसूण हे ह्याचं वाटण केलं. हे दुसरं काही टाकलेलं नाही, हेच वाटण केलंय. आणि आपला घरगुती काळा मसाला दाखवते मी. आता तेल टाकले मी कढईमध्ये, त्याच्यामध्ये थोडीशी अद्रक, दोन चमचे तेल घातले गरम करायला. बघा जिरं मोहरी मोहरी छान तडतडली आहे आपली. आता मी हा मसाला टाकते त्यामध्ये. थोडासा भाजून घेऊ आपण, कारण अद्रक आणि लसूण फक्त त्याचा उग्रपणा जो वास असतो उग्र, तो जाण्यासाठी फक्त थोडंसं परतून घेऊ, कारण आपण दुसऱ्या तर वाटणात काही घातलेलं नाही, तेवढंच घातलेलं आहे. आता थोडंसं हळद घालते चिमटभर. मी कुठेही शिजवून घेत नाही किंवा काही नाही. बघा ती कारल्याची भाजी तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, नाही कडू होणार. म्हणतात कडू होतं, हातगुण असतो असं मी पूर्वी ऐकलेलं आहे, पण तसं काही नसतं बरं. कारण आता मी माझ्या हाताने नाही कडू होत, माझी मुलगी मी सांगते त्या पद्धतीनेच करते, तर तिच्या हाताने सुद्धा नाही कडू होत. असं काही नसतं. म्हणतात की नाही का हातगुणच असतो, त्याच्या हातानेच कडू होतं. अहो नाही, असा आपण जे घालतो ना मसाले त्यात कुठंतरी कमतरता असते, त्यामुळे ते कडू कडूवट भाजी होते. कारले कोणतेही आणा आणि अशा पद्धतीने भाजी करून बघा आणि सांगा. बघा आता हे मसाल्याला छान तेल सुटलंय. आता त्याच्यामध्ये मी कारल्याच्या फोडी टाकून देते. कारल्यात कुठेही मीठ वगैरे तुम्ही म्हणसाल काहीही भरलेलं नाहीये, मी डायरेक्ट चिरून हे बघा ह्या फोडी टाकून दिलेल्या आहेत.
दोन मिनटं असंच ठेवते. मीठ टाकते त्यात, चवीनुसार मीठ टाका. कुणाला तिखटही तुम्हाला जसं लागतं त्या पद्धतीत टाका. जरी तुमच्याकडे काळा मसाला नसेल तरी तुम्ही दुकानातला तो गरम मसाला वगैरे वापरता ना, ते सुद्धा टाकू शकता तुम्ही. आणि मिरची पावडर थोडीशी द्यायची, टाकायची, असं करायचं. अगदी झटपट होते बरं का भाजी आणि चवीला पण तितकीच छान लागते. करा अशा पद्धतीने ट्राय करा एकदा, आवडेल बघा. थोडंसं पाणी घातलं फक्त, ते मसाले ज्या भांड्यामध्ये वाटला होता ना आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते घातले फक्त. आता हे अगदी जरासं वाफेवरती थोड्या वेळ शिजून घेते आणि मग तुम्हाला दाखवते परत भाजी. हे बघा कारल्याची भाजी आपली कशी झाली, झाली की नाही छान, आणि शिजली पण, वास पूर्ण घरभर वास सुटलेला आहे भाजीचा. बघा अशा पद्धतीने ट्राय करून बघा एकदा हा मसाला खूप छान लागतो बरं का, करून बघा. चमचमीत कारल्याची भाजी तयार आहे.